या ठिकाणी या ठिकाणी डी डी आरने ती चौकशी या ठिकाणी लावलेली आहे लोकांनी अर्ज केल्याप्रमाणे, कारण की त्या ठिकाणी जे मजूर फेडरेशनमध्ये संस्था चालक आहे ते सगळे I T return आहे, इन्कम टॅक्स पे आहे, त्यांच्याकडे फॉर्च्युनर गाड्या आहेत, सगळ्या गाड्या आहेत. काही काही तर सरकारी नोकरीला सुद्धा आहेत की ज्या त्या संस्थेमध्ये काम करतात. अशा पद्धतीनं तिथे भोंगळ कारभार या ठिकाणी आहे. आणि मला तरी असं वाटतं की मजुरांसाठी मजुरी उपलब्ध होण्याकरता असलेलं हे मजूर फेडरेशन आहे. इथे तर हे मजबूत असलेले लोक या ठिकाणी मजूर म्हणून या ठिकाणी त्यांनी दाखले दिलेले आहेत. मला तरी असं वाटतं की फसगत आहे. असो, आपलं काही त्याच्याशी घेणं देणं नाही, पण या ठिकाणी डी डी आर त्यांची चौकशी करतायत आणि जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल.
भाऊ, बुलढाणा इथून दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. eknath shinde जे आहेत उपमुख्यमंत्री, त्यांना मारण्याची, जीवे मारण्याची धमकी त्यांनी दिलेली होती. आपण कसं बघता?
ते अशा अशांवर कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. याचं कारण eknath shinde हे जनसामान्याचे नेते आहेत आणि अशा माध्यमातून जर कोणी धमक्या देत असेल तर ती सहन आम करण्याची ताकद आमची पण नाही आणि वेळ आली तर मग शिवसेना सगळी रस्त्यावर उतरेल आणि हे सहन करणार नाही. मला तरी असं वाटतं त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि कोणत्या हेतूने त्यांनी ही धमकी दिलेली आहे, काय कारणास्तव त्यांनी हे धमकी दिलेली आहे याचा तपास पूर्ण करावा अशी आमची अपेक्षा आहे.
असं याच्यामागे कोणाचा हात असेल असं वाटतंय तुम्हाला?
ती जोपर्यंत निष्पन्न होत नाही तोपर्यंत कोणावर आरोप करणे मला वाटतं उचित होणार नाही. पोलीस खातं त्याचा निश्चितपणाने चौकशी करेल आणि जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करावी ही आमची विनंती आहे.
मला हलक्यात घेऊ नका असा eknath शिंदेंनी थेट Uddhav Thackaray यांना पुन्हा इशारा दिलाय.
आणि खरी गोष्ट आहे ना, ज्या माणसाने या ठिकाणी उठाव केला आणि उठाव केल्यानंतर ज्यावेळेस विधानसभेमध्ये भाषण केलं त्यावेळेस त्यांनी हेच सांगितलं होतं की माझ्याबरोबर असलेले बरेच लोक जे आलेले आहेत त्यांना मी या निवडणुकीमध्ये नाही तर पुढच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना पराभव पत्करणार नाही अशा पद्धतीचं काम करून दाखवेल आणि दोनशेच्या पारवरती जागा आपण सगळेजण मिळून निवडून आणू असं त्यांनी देवेंद्रजी आणि अजितदादांच्या साक्षीनं समोर या ठिकाणी सांगितलं होतं. आणि आपण पाहिलं असेल की या निवडणुकीमध्ये त्यांनी हे दाखवून दिलं की ऐंशी जागा लढून मी साठ जागा निवडून आणू शकतो किंवा तिघंजण मिळून आम्ही सरकार निवडून आणू शकतो. अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं म्हणणं बरोबर आहे की त्यांना हलक्यात घेऊ नका, कारण ते जडच आहेत, हलक्यात घेऊन काय चालेल.
Uddhav Thackaray म्हणतायत की आता धक्का पुरत झालोय, कोण किती धक्के देतं आता हे पाहूयात. एकदाच असा धक्का देईल की पुन्हा ते दिसता कामा नये.
त्यांनी फक्त संजय राऊतला धक्का द्यावा, त्यांना धक्का होण्याची गरज पडणार नाही.
भाऊ, धनंजय मुंडे व माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांनी राजी राजीनामा घ्यावा त्यांचा असं राऊत म्हणतायत.
त्याचा निर्णय आदरणीय अजित पवार आणि मुख्यमंत्री घेतील.
भाऊ, आता उन्हाळा सुरू होतोय आणि पाणी टंचाईचा भीषण प्रश्न आपल्या जळगाव जिल्ह्यात असेल, राज्यात असेल, सर्वत्र उद्भवणार आहे. कसं नियोजन असणार आहे आणि काय प्रयोजन असणार आहे आपलं?
तालुकास्तरीय याची समिती असते, त्याचे आमदार अध्यक्ष असतात आणि ते टंचाईचा कृती आराखडा तयार करत असतात. त्याची माहिती आम्हाला येत असते की या महिन्यामध्ये कुठे टंचाई येईल, कुठे विहीर अधिकृत करावं लागेल, किती विहीर खोलीकरण करावं लागेल, कुठे टी पी एस डब्ल्यू करावं लागेल आणि शेवटचा पर्याय कुठे टँकर करावा लागेल. पण यावर्षी टँकरची संख्या तेवढी राहणार नाही अशी मला खात्री आहे. याचं कारण की यावर्षी झालेला जो पावसाळा आहे त्याच्यामुळे टँकर लागतील, पण ज्या प्रमाणात लागतात त्या प्रमाणात लागणार नाही. पण आम्ही सगळी तयारी करून या ठिकाणी तयार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.